नमस्कार मैत्रिणींनो, केडी स्वादिष्ट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पनीर टिक्का मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे. एका बाउलमध्ये मी दही घेतलेलं आहे, साधारण 2 ते 3 चमचे दही आहे. त्यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ घालणार आहे. आलं लसूणची पेस्ट घेणार आहे मी. हळद घेतली आहे, मिर्च पावडर घेतलेली आहे, धना जिरा पावडर घेतलेली आहे, थोडा गरम मसाला घेतलेला आहे, कसुरी मेथी टाकली आहे, काळी मिरी पूड टाकली आहे, चवीला मीठ घेतलेलं आहे थोडंसं. आता मी भाज्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी कांदा, सिमला मिरची आणि पनीर चौकोनी तुकडे करून तयार करून घेतलेले आहेत ते. आता हे सगळं मिश्रण मी एकत्र करून घेणार आहे आणि आपल्याला हे साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तुम्ही जास्त वेळ करू शकत असाल तर उलटं चांगली गोष्ट आहे. मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यात ॲड करून आपल्याला थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या पॅनमध्ये बघा आपल्याला भांड्यात परतून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं मिश्रण. आता बघा मी लसूण घेतलेला आहे, तेल गरम झाल्यावर मी त्यात लसूण ॲड केला आहे. 2 साधारण मोठे कांदे घेतलेले आहेत मी इथे. गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. नंतर मी त्याच्यात टॅमॅटो प्युरी ॲड केलेली आहे. हळद, मसाले, तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. मी इथे धना जिरा पूड, थोडा गरम मसाला, कांदा लसूण मसाला, लाल मिर्च पावडर असं सगळं टाकून त्या भाज्या परतलेल्या सगळ्या मिक्स करून आपल्याला पुन्हा एकदा थोडंसं मीठ घेतलेलं आहे, परतून घ्यायचं आहे. थोडासा आपला मसाला उरला असेल म्हणून तेवढंच पाणी मी घेतलेलं आहे. कसुरी मेथी वरनं टाकलेली आहे, थोडा गरम मसाला आहे आणि हे मी पनीर किसून घेतलेलं आहे. छान आपल्याला भाजी छान दिसते. भाजी एका साईडला तयार होते तोपर्यंत मी लच्छा पराठ्याची रेसिपी दाखवते तुम्हाला. मी आपलं गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे एक पोळी लाटून. मग त्याला आपल्याला अशी ह्या काप करून घेऊन आपल्याला ते एकावर एक ठेवून आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्याचा लच्छा पराठा म्हणजे आपल्याला पराठ्यासारखाच लाटून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पराठा लाटतो कोणताही आकार तुम्ही देऊ शकता, थोडा जाडसर असू द्या. आणि आपल्याला तो चांगला साईडने तूप सोडून या तेल सोडून तुम्ही जसं अवेलेबल असेल तसं तुम्ही छान त्याला शेकून घेऊ शकता गुलाबी कलर येईपर्यंत. तोपर्यंत आपली एका साईडला भाजी होते आहे, वेळ कुठेही वाया जात नाही. भाजी होईपर्यंत आपला लच्छा पराठा बनून तयार झालेला आहे. मी हा खूप सिंपल असा लच्छा पराठा दाखवलेला आहे तुम्हाला, याच्यात दुसरं मी काही ॲड केलेलं नाही.
ह्याला पापुद्रे खूप छान येतात लच्छा पराठ्याला या. आणि अशा भाजीबरोबर असा लच्छा पराठा खाण्यासाठी खूप छान लागतो. घरच्या घरी खूप चांगला बनवून होतो. मैदामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. लच्छा पराठा बघा मी बाजूला केलेला आहे. आपल्याला त्याला पापुत्रे बघण्यासाठी थोडासा आपल्याला त्याला मोडून घ्यायचा आहे. बघा तुम्ही बघत असाल त्याला खूप छान पापुत्रे येतात. हे बघा, बघत असाल असा आपला सुटतो तो पराठा खूप छान. अशा प्रकारे माझी ही बघा पनीरची भाजीसुद्धा एका साईडला तयार झालेली आहे. वरनं थोडं मी तूप घातलेलं आहे. थोडी मलई आपल्याला टेस्टनुसार घालायची आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही घातली तरी चालेल, अवेलेबल असेल तर नक्की घाला. अशा प्रकारे आपली Paneer tikka masala घरच्या घरी तयार झाला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.